नमस्कार, मी अमोल शिंगे. प्रसारमाध्यममध्ये आपलं सहर्ष स्वागत. स्वातंत्र्यपूर्व काळापासून कोल्हापूर जिल्हा हा राष्ट्रीय काँग्रेसचा मजबूत गड म्हणून ओळखला जातो. सामाजिक चळवळी, स्वतंत्र संग्राम आणि ग्रामीण विकासाच्या केंद्रस्थानी राहिलेला हा जिल्हा काँग्रेसच्या राजकीय इतिहासाचा अविभाज्य भाग आहे. काँग्रेसच्या उमेदीच्या काळात कोल्हापूर जिल्ह्यात सहकार रुजला आणि ग्रामीण भागात आर्थिक सुधारणेचा पाया रचला गेला. आजही कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेसला मानणारा मोठा वर्ग आहे, पण गेल्या काही वर्षात congress पक्ष कोल्हापूर जिल्ह्यात चाचपडताना दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेणारा हा प्रसारमाध्यमचा स्पेशल रिपोर्ट.
कोल्हापूर जिल्ह्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा इतिहास स्वातंत्र्यपूर्व संघर्षापासून ते आधुनिक राजकारणापर्यंत अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असा राहिला आहे. या जिल्ह्याचा पुरोगामी, सामाजिक आणि सुधारक विचारांचा वारसा असल्यामुळे काँग्रेसला येथे दीर्घकाळापर्यंत मजबूत जनाधार मिळाला आहे. स्वातंत्र्य चळवळीदरम्यान 1930च्या दशकात मीठ सत्याग्रह, असहकार आंदोलन आणि कोल्हापूर स्टेट काँग्रेसच्या स्थापनेमुळे ब्रिटिश राजवटीविरुद्ध संघटित आंदोलनाचा पाया घातला गेला. यानंतर म्हणजेच स्वातंत्र्यानंतरच्या काळात सन 1949मध्ये कोल्हापूर जिल्ह्याची औपचारिक स्थापना झाली आणि या काळात काँग्रेसने स्थानिक राजकारणात आपले वर्चस्व टिकवले. शाहू महाराजांच्या समाजसुधारणांच्या विचारांचा परंपरागत वारसा काँग्रेसच्या धोरणात दिसून आला. जमीन सुधारणा, शिक्षण आणि सामाजिक न्याय या विषयांवर काँग्रेसने पायाभूत निर्णय घेतले. काँग्रेसचा सुवर्णकाळ 1960 ते 1990 या काळात जिल्ह्यातील बहुतेक विधानसभा आणि लोकसभा जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांचे वर्चस्व होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापनेची पार्श्वभूमी आणि त्यास कोल्हापूरचा सहभाग समाजसुधारणेच्या आणि स्वातंत्र्य चळवळीच्या विचारांशी घट्ट जोडलेला होता. कोल्हापूर हे मराठा संस्कृतीचे आणि शाहू महाराजांच्या सुधारक विचारांचे केंद्र असल्याने येथे 1919 नंतर काँग्रेसच्या स्थानिक संघटनांची उभारणी सुरू झाली. कोल्हापूर स्टेट काँग्रेसची स्थापना सुमारे 1920च्या दशकात झाली. शाहू महाराजांचे दलितोद्धार आणि शिक्षणविषयक कार्य हाच कोल्हापूर congress चळवळीचा वैचारिक पाया ठरला. 1930 ते 1940 या काळात माधवराव बागल, रत्नाप्पा कुंभार, देसाई, नागनाथ नायकवडी, संतराम पाटील, अनंतराव वडगावकर, बळवंत बराले, दत्तोबा तांबट आणि सिद्धिलिंग हविरे या चळवळीतून आलेल्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी कोल्हापूर जिल्ह्यात congress फक्त वाढवण्याचे नाही तर रुजवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. सन 1999मध्ये राष्ट्रीय काँग्रेसमधून फारकत घेऊन sharad powar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातून कैलासवासी sadshivrao mandlik, कैलासवासी दिग्विजय खानविलकर, कैलासवासी शामराव पाटील येड्रावकर, SK. Patil यांसारखे तत्कालीन दिग्गज नेते congress सोडून sharad powar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर गेले आणि इथेच कोल्हापूर जिल्ह्यातील congress पक्षाच्या संघटनेला मोठा सुरुंग लागला आणि पक्षाच्या वाढीला खीळ बसली. अलीकडे म्हणजे 2000च्या सुरुवातीस काँग्रेसने कोल्हापूर जिल्ह्यात तयार केलेल्या व्यासपीठावर काही आयते नेते येऊन बसले आणि कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय काँग्रेसला असणारी संघर्षाची आणि चळवळीची धार बोथट झाली. आयत्या नेत्यांमागून आलेल्या चमको आणि लाभार्थी कार्यकर्त्यांनी काँग्रेसची मूळ विचारसरणी मानणाऱ्या सामान्य कार्यकर्त्यांवर अतिक्रमण केले. यानंतर रस्त्यावर उतरून आंदोलने करणारा काँग्रेसचा कार्यकर्ता जिल्ह्यातील राजकारणाच्या मुख्य प्रवाहातून बाजूला फेकला गेला. काँग्रेसच्या विचारधारेशी एकनिष्ठ असणाऱ्या या कार्यकर्त्यांची राजकीय गोची झाली असून ती गोची दूर करण्यासाठी ना कोल्हापुरातून प्रयत्न होताना दिसत आहेत ना राज्यातून. कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेसचा जो समविचारी बुद्धिजीवींचा वर्ग आहे त्यांना कोल्हापुरातील काँग्रेसच्या नेत्यांनी कधीच सकारात्मक प्रतिसाद दिला जात नसल्याची या वर्गातून सातत्याने चर्चा होताना दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात एकेकाळी प्रभावशाली ठरलेली भारतीय राष्ट्रीय congress आज नव्या राजकीय समीकरणांच्या लाटेत आपले स्थान टिकवण्यासाठी झगडताना दिसत आहे. सहकारी चळवळी, सामाजिक न्याय आणि शाहू विचारसरणी या मूल्यांवर उभा राहिलेला हा पक्ष आता संघटनेतील मतभेद, नेतृत्वातील गोंधळ आणि मतदारांच्या बदलत्या अपेक्षांमुळे अडचणीत सापडला आहे. या गोंधळामुळेच 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकही जागा काँग्रेसला जिंकता आली नाही. जिल्ह्यातील काँग्रेसचे मुख्य नेते म्हणून आमदार satej patil यांचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. पाटील हे जिल्हा काँग्रेसचे प्रमुख असून संघटना पुन्हा उभी करण्यासाठी ते सक्रिय प्रयत्न करत आहेत. मात्र स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचा उत्साह आणि संघटनेतील समन्वय अद्याप पुरेसा दिसत नाही. congress पक्षाची मूळ विचारधारा मानणारा कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचा सामान्य आणि एकनिष्ठ कार्यकर्ता राजकारणाच्या मुख्य प्रवाहातून कधीच बाहेर फेकला गेला आहे. त्याचा वापर फक्त निवडणुकीत झेंडे हातात घेण्यासाठी आणि भिंतींवर जाहिराती चिकटवण्यासाठीच केला जात आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे राजकीय बलाबल पाहू.
सन 2015मध्ये झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत 81 नगरसेवकांपैकी 30 काँग्रेसचे नगरसेवक निवडून आणून आमदार satej patil यांनी आपली kolhapur शहरावरील पकड मजबूत असल्याचे दाखवून दिले होते. सन 2017मध्ये झालेल्या आणि मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसचे 14 सदस्य निवडून आले होते. kolhapur जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रातील मानदंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोकुळ दूध संघात महाडिक गटाचे वर्चस्व असताना 2021मध्ये गोकुळमध्ये सत्तांतर करून काँग्रेसला मानणारे 6 संचालक निवडून आले होते. 2021मध्ये झालेल्या kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत congress प्रणित 3 संचालक निवडून आले होते. अलीकडील निवडणुकांमध्ये काँग्रेसला अपेक्षित यश मिळालेले नाही. लोकसभा तसेच विधानसभा पातळीवर पक्षाला मजबूत प्रतिस्पर्ध्यांचा सामना करावा लागला. विशेषतः kolhapur उत्तर मतदारसंघात उमेदवार निवडीतील मतभेद आणि प्रचारातील कमतरता याचा फटका बसल्याचे आपण पाहिले आहे. भाजप, शिंदे आणि ajit powar गटाच्या वाढत्या प्रभावामुळे काँग्रेससमोर संघटन शक्ती वाढवण्याचे आव्हान उभे राहिले आहे. सहकारी साखर कारखाने, दूध संघ आणि ग्रामीण भागातील सामाजिक संस्थांमध्ये अद्याप काँग्रेसची काही प्रमाणात पकड कायम आहे. स्थानिक पातळीवरील तरुण नेतृत्व तयार करून कार्यकर्त्यांना पुन्हा एकत्र आणणे हे पुढील काळातील काँग्रेससमोरील मोठे आव्हान असणार आहे.
हे आव्हान पेलण्याची सर्वात मोठी जबाबदारी ही आमदार satej patil यांच्यावरच असणार आहे. सध्या kolhapur जिल्ह्यात आमदार satej patil यांच्याशिवाय इतर दुसरा कोणताही नेता kolhapur जिल्ह्यातील काँग्रेसला बळकटी देईल असे चित्र नाही. असे असले तरी आमदार satej patil यांच्याकडे एक गट म्हणून कार्यकर्त्यांचा ओढा दिसतोय, पण congress पक्ष म्हणून तो अजिबात दिसत नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काँग्रेसकडे संघटनात्मक बांधणी करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या समविचारी संस्थांची कमतरता आहे. ज्या पद्धतीने भाजपकडे RSS आणि इतर हिंदुत्ववादी संघटना आहेत, त्या पद्धतीची कोणतीही संघटना काँग्रेसकडे नाही आहे. याच प्रतिकूल परिस्थितीत kolhapur जिल्ह्यातील congress कशी उभारी घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.